एका कंपनीत गुंतवणूक करून 45 दिवसात 12 टक्क्यांचा परतावा देण्याचे आमिष दाखवून SANGLI त राहणाऱ्या भावा बहिणीला 20 लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 2022 ते शनिवार दिनांक 27 ऑगस्ट या कालावधीत आकाशवाणी केंद्राजवळ घडली. या प्रकरणी गणेश प्रकाश सावंत, वयवर्ष 42, राहणार गजानन कॉलनी SANGLI यांनी SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या संशयित नितीन शंकर यादव, अश्विनी नितीन यादव, दोघेही राहणार खणभाग SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी गणेश सावंत हे आपल्या कुटुंबियांसह कुपवाड रोडवरील गजानन कॉलनी परिसरात राहतात. संशयित दोघांनी फिर्यादी गणेश सावंत आणि त्याच्या बहिणीशी संपर्क साधून त्यांना 45 दिवसात 12 टक्क्यांनी परतावा देण्याचे आश्वासन दिले. याकरिता रेवा एंटरप्राइजेस पोर्टफोलिओ या कंपनीत गुंतवणूक करण्यास संशयितांनी त्यांना सांगितले. त्यानुसार गणेश सावंत यांच्याकडून 20 लाख आणि त्यांची बहीण स्नेहल घोरपडे यांच्याकडून 5 लाख असे 25 लाख रुपये संशयितांनी घेतले. काही दिवसांनी परतावा म्हणून 5 लाख रुपये त्यांना दिले, मात्र त्यानंतर परतावा दिला नाही. त्यामुळे बहीण भावाने गुंतवलेली रक्कम परत मागितली तर संशयितांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी संशयितांना अद्याप ताब्यात घेतलेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.